जाधवर इन्स्टिट्यूट ऑफ कॉलेजच्या माध्यमातून दरवर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गोरगरीब लोकांसाठी मदत दिली जाते. ह्या वर्षी या कॉलेजच्या माध्यमातून आणि जाधवर सरांच्या माध्यमातून जवळपास 12,000 गोरगरीब लोकांना म्हणजे कपडे कॉलेजच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. खरं तर एवढा मोठा उपक्रम करणं तसं सोपं नसतं, पण सर दरवर्षी असे कुठले ना कुठले उपक्रम करत असतात. सरांना मी मनापासून शुभेच्छा देईन. सरांना ज्या ज्या वेळेस अशा उपक्रमांसाठी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून जी जी मदत लागेल ती ती नक्कीच आम्ही करू. कारण ज्या पद्धतीने समाजामध्ये अशा पद्धतीची लोकं आहेत, समाजाला मदतीची गरज असते त्या त्यावेळेस उभे राहतात, अशी लोकं समाजात राहणं आणि महत्त्वाचं मराठी माणूस एवढ्या मोठ्या कॉलेज चालवतात, त्यांनासुद्धा मी मनापासून शुभेच्छा देईन. भविष्यामध्ये चांगलं काम त्यांच्या हातून घडो याच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.